जयंतीला श्रद्धांजलीचं ट्विट, राहुल गांधींवर राज्यभरातून टीकेची झोड, छत्रपती संभाजी राजेंचाही सवाल, म्हणाले जयंतीच्या दिवशी कोणी श्रद्धांजली अर्पण करतं का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली अर्पण करणं हे भाषिकदृष्ट्या आणि भावनिकदृष्ट्या अयोग्य आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आपल्या ट्विटमध्ये पोस्टमध्ये शिवजयंती दिनी श्रद्धांजली असा उल्लेख केल्यामुळे हा मुद्दा चर्चेत आला आहे. यावर प्रतिक्रिया देताना छत्रपती संभाजीराजे यांनी स्पष्ट सवाल केला आहे, जयंतीच्या दिवशी कोणी श्रद्धांजली अर्पण करतं का? जयंती हा साजरा करण्याचा, प्रेरणा घेण्याचा दिवस असतो. त्यामुळे अशावेळी श्रद्धांजली हा शब्दप्रयोग चुकीचा असल्याने त्यांनी निदर्शनास आणून दिलंय आणि या प्रकारावर इतिहासप्रेमी आणि शिवभक्तांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. शिवजयंती हा महाराजांच्या विचारांची पुनर्स्मृती करण्याची संधी असते, श्रद्धांजली नव्हे. त्यामुळे सार्वजनिक नेत्यांनी भाषेची आणि परंपरांची योग्य जाण ठेवून विचारपूर्वक शब्दप्रयोग करावा असं छत्रपती संभाजीराजे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.